नमस्कार. कधीकधी असं होतं ना की आपण मदत करायला जातो आणि फायद्याऐवजी नुकसानच करून बसतो. आजची ही जातक कथा आपल्याला नेमकं हेच सांगते. हाच प्रश्न मनात ठेवून आजची ही गोष्ट ऐकूया, जी सुरू होते एका गजब बजलेल्या दारूच्या गुत्त्यामध्ये. चला तर मग आपल्या कथेच्या पहिल्या भागाकडे वळूया, जिथे एका छोट्याशा चुकीमुळे एक मोठी गंमत घडते. तर दृश्य असं आहे की एका दारूच्या गुत्त्यात प्रचंड गर्दी आहे. मालक जरा आरामात आंघोळीसाठी बाहेर गेलाय आणि सगळी जबाबदारी टाकलीय त्याच्या शिकाऊ उमेदवारावर. सगळं काही अगदी ठीकठाक चाललंय, पण इथेच गोष्टीत एक ट्विस्ट येतो. त्या शिकाऊ उमेदवाराच्या लक्षात एक गोष्ट येते. तो बघतो की ग्राहक दारू पिताना चवीसाठी मीठ आणि गूळ पण खातायत आणि इथूनच सगळा गोंधळ सुरू होतो. हे बघून त्याच्या डोक्यात एक भन्नाट कल्पना येते. तो विचार करतो, अरे चा, लोक वरून मीठ खातायत म्हणजे आपल्या दारूत नक्कीच मीठ कमी असणार. बघा किती साधा पण पूर्णपणे चुकीचा विचार. आणि मग त्याने किती मीठ टाकलं असेल माहितीये? थोडं थोडकं नाही, तर चक्क एक पाऊंड. विचार करा, एका भांड्यात एक पाऊंड मीठ. आणि मग काय झालं? त्याच्या या सुधारणेचा परिणाम व्हायचा तोच झाला. सगळी चांगली दारू झाली खराब, ग्राहकांची चवच बिघडली आणि बघता बघता अख्खा गुत्ता रिकामा झाला. पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. खरी गंमत तर आत्ता सुरू होणार आहे. ही घटना जेव्हा बुद्धांपर्यंत पोचते तेव्हा ते एक अशी गोष्ट सांगतात ज्यामुळे या सगळ्या घटनेला एक पूर्णपणे वेगळाच अर्थ मिळतो. बुद्ध काय म्हणतायत बघा. ते म्हणतायत, गृहस्था, या शिकाऊ उमेदवाराने दारू खराब करण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. त्याने पूर्वीसुद्धा अगदी असंच केलं होतं. म्हणजे इथे दोन गोष्टी आहेत. एक भूतकाळातली, बनारसची, जिथे बोधिसत्व शहराचे खजिनदार होते, आणि दुसरी आत्ताची, वर्तमानातली, जेतवनातली. आणि गंमत म्हणजे दोन्ही कथा आश्चर्यकारकपणे सारख्या आहेत. हे बघा, दोन्ही कथांमध्ये काय साम्य आहे? दोन्ही वेळेस एका शिकाऊ उमेदवारावर जबाबदारी सोपवली जाते. तो ग्राहकांना मीठ खाताना बघतो आणि मदतीच्या भावनेने दारूत इतकं मीठ टाकतो की सगळंच बिघडून जातं. म्हणजे जणू काही इतिहासाची पुनरावृत्तीच. तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? ह्या कथेचा बोध काय? तर भूतकाळात बोधिसत्वाने म्हणजेच बुद्धांनी त्यांच्या पूर्वीच्या जन्मात ह्या घटनेमागचा खरा धडा सांगितला होता. बोधिसत्वाने अगदी अचूक विश्लेषण केलं होतं. ते म्हणतात की अज्ञानी आणि मूर्ख माणसं, त्यांची इच्छा कितीही चांगली असली तरी ते शेवटी नुकसानच करतात. म्हणजे फक्त चांगला हेतू असून भागत नाही. आणि मग ते हा श्लोक सांगतात ज्यात कथेचं सार आहे. ज्ञानामुळेच प्रयत्नांना यश मिळतं, कारण मूर्ख लोक आपल्या मूर्खपणामुळेच अयशस्वी होतात.
आणि उदाहरण म्हणून ते त्याच कोंडण्याच्या खारट मद्याच्या भांड्याकडे बोट दाखवतात. तर ह्या गोष्टीतून आपल्याला खरा धडा काय मिळतो? एक, फक्त चांगले हेतू पुरेसे नाहीत. दुसरं म्हणजे ज्ञानाशिवाय केलेली कोणतीही कृती अपयशाकडेच नेते. तिसरं, खऱ्या यशासाठी नुसते प्रयत्न नाही तर समजही लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मूर्खपणा हाच यशाच्या मार्गातला सर्वात मोठा अडथळा आहे. आता प्रश्न पडला असेल की या दोन कथा एकत्र का सांगितल्या? तर या कथेच्या विशिष्ट रचनेबद्दल थोडं बोलूया. आपण जी ही गोष्ट ऐकली ना, तिला जातक कथा असं म्हणतात. म्हणजे काय, तर ह्या बौद्ध साहित्यातील अशा कथा आहेत ज्यात बुद्ध त्यांच्या पूर्वीच्या जन्मातील म्हणजे बोधिसत्व असतानाचे अनुभव सांगतात आणि प्रत्येक कथेतून एक विशिष्ट गुण किंवा धडा शिकवला जातो. आणि मग भूत भूतकाळ आणि वर्तमानाला कसं जोडतात बघा. ते सांगतात की ज्या शिकाऊ उमेदवाराने आत्ता दारू खराब केली तोच पूर्वीच्या जन्मातही होता. आणि भूतकाळातले ते शहाणे खजिनदार म्हणजे बोधिसत्व दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः बुद्धच होते. तर या सगळ्या कथेचा उद्देश काय? उद्देश हाच आहे की आपल्या वागण्याच्या काही सवयी, काही पद्धती या जन्मोजन्मी आपल्यासोबत राहतात. आणि हे जे नकारात्मक चक्र आहे ते तोडण्याची गुरुकिल्ली म्हणजे शहाणपण, म्हणजे ज्ञान. आणि जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण कधी विचार केलाय का की आपल्या आयुष्यात आपण कधी मदत करण्याच्या नादात एखाद्या परिस्थितीत असंच मीठ घातलंय का? म्हणजे चांगल्या हेतूने सुरुवात केली पण अजाणतेपणामुळे सगळंच बिघडवून टाकलं. यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.